शेती कमी खर्चाची झाली पाहिजे, शेती आश्वासक झाली पाहिजे, शेती उत्पादनाची झाली पाहिजे आणि उत्पन्नाची पण झाली पाहिजे असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. त्यामुळे नवीन तंत्रज्ञान ज्या ज्यावेळी येतं त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या मनात अनेक प्रश्न असतात, परंतु प्रत्येकाला इस्रायल हा देश अतिशय आवडतो त्या टेक्निकसाठीच किंवा तंत्रज्ञानासाठी. आणि म्हणूनच इस्रायलनं एक नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, ती म्हणजे अत्यंत कमी खर्चात no motor, no filter, no electricity आणि कुठल्या प्रकारचा अतिरिक्त खर्च न करता एकाच ठिकाणावरून सहजगत्या 10-10 एकरसुद्धा भिजू शकतं ठिबक सिंचनाच्या माध्यमातून. हे अतिशय कमी खर्चातलं टेक्निक नेमकं काय आहे आपल्याला समजून सांगणार आहेत बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्राचे विषय तज्ज्ञ संतोष करंजे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
काय कन्सेप्ट आहे शेतकऱ्यांना समजून सांगा.
निश्चित आपण म्हटल्याप्रमाणे शेतकऱ्याला लाईट वेळेवर मिळत नाही, पाणी आहे परंतु शेवाळ आहे, गाळ आहे, हे सगळे फिल्ट्रेशन युनिट चांगलं चालत नसल्यामुळे शेतकरी ड्रीप करत नाहीत. आणि मग या सगळ्याला पर्याय असा आहे की आपण विदाऊट लाईट फक्त 2 फूट उंचीवर तुमचा पाण्याचा सोर्स पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला जर लेवल मेंटेन करता आली, 2 फूट उंचीचं पाणी असेल तर त्याच्यातून आपल्याला सगळी सिस्टम ऑटोमॅटिक चालते. त्याला लाईट नको ना फिल्टर नको आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या गाळाची किंवा शेवाळाची जमीन असेल किंवा शेवाळाचं पाणी असेल तरी चालतं. तर या ठिकाणी तुम्ही बघाल हे इस्रायलचं तंत्रज्ञान आहे. हे याच्यामध्ये आपण इनलेटमधून आपल्या पाणी आलेलं आहे, मग ते तुमच्या टाकीतलं असेल, शेततळ्यातलं असेल किंवा उंचावर तुमचा पाण्याचा सोर्स असेल, त्यातून ह्या मेन पाईपमधून पाणी आलेलं आहे आणि या टाकीमध्ये आपण घेतलेलं आहे. इथं तुम्ही टाकी दाखवा की या टाकीमध्ये या पाण्याची लेवल आम्ही मेंटेन केलेली आहे. टाकीत लेवल आहे आणि हे साधी जाळी आहे, या जाळीमधून पाणी गाळून आपलं पुढे येत आहे. हीच जाळी आपल्याला जेवढं पाणी खराब आहे तेवढं फक्त एक दिवसातनं किंवा 15 दिवसातनं साफ करावं लागेल. शक्यतो 15-15 दिवस हे जाळी साफ करायची गरज राहत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं जे हे ऑपरेटिंग सिस्टम चालण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 60 सेंटीमीटर ही लेवल मेंटेन करायला लागते. या लेवलच्यापेक्षा थोडं पाणी वर असेल तर सिस्टम आपली ऑपरेट होते. आता सगळ्यात महत्त्वाचं ही आपली सबमेन लाईन आहे आणि या सबमेन लाईनमधून आपण थोडं आतमध्ये येऊन पाहूया प्लॉटमध्ये की ह्या 60 सेंटीमीटरच्या ऑपरेटिंग लेवलनुसार ही लेवल जर मेंटेन असेल तर आपली ही सगळी सबमेन लाईनमध्ये पाणी युनिफॉर्म येतं. आणि या लॅटरल ह्या स्पेशल डिझाईन केलेल्या लॅटरल आहेत. या लॅटरलमध्ये
म्हणजे ठिबकची वाहिनी सुद्धा स्पेशल त्यासाठीच खास केलेली आहे.
ती स्पेशल आहे, त्याचंच तर खरं तर टेक्नॉलॉजी आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला इथं जो प्रेशर आहे तेच प्रेशर एंडला दिसेल.
एंडला किती फुटापर्यंत चालू शकतो?
पाणी 700 फुटापर्यंत आपल्याला ही लॅटरल चालू शकते.
700 फुटापर्यंत.
फक्त उतार त्या दिशेने असला पाहिजे. उतार जर उलटा असेल तर आपल्याला प्रेशर मिळणार नाही. उताराच्या दिशेने आपल्याला ही सिस्टम करायला लागेल, म्हणजे चढावर आपली पाईपलाईन असले पाहिजे आणि उताराला लॅटरल असले पाहिजे. आता इथं आमची 200 फूट आहे. इथं जर बघितलं तर तासाला 2 लिटर डिस्चार्ज आहे आणि तिकडे तासाला 2 लिटर डिस्चार्ज आहे. सेम डिस्चार्ज तुम्हाला दोन्हीकडे मिळेल. म्हणजे आपला हा समस्या असते की युनिफॉर्म डिस्चार्ज मिळत नाही. युनिफॉर्म डिस्चार्ज न मिळाल्यामुळं झाडाची वाढ एकसारखी होत नाही, मुळापर्यंत पाणी पोचत नाही. तर आपल्याला ही सिस्टम चालवण्यासाठी कुठेही तुम्ही गेलात तर डिस्चार्ज एकसारखा दिसेल आणि खतं, औषधं, पाणी काय ते द्यायचं तुम्हाला त्या टाकीमध्ये मिक्स करायचे, ते युनिफॉर्म ह्याच्यातनं जाणार आहे. इथून पुढं आपल्याला सिस्टम कुठेही तुम्हाला युनिफॉर्मिटी नाही असं दिसणार नाही. तुम्ही इथलं जरी pH check केला पाण्याचा आणि तिथलाही चेक केला तर एकसारखा दिसेल. जर तुम्ही फर्टिलायझर टाकले आणि त्या लेवलला फर्टिलायझर टाकले तर एकसारखेच pH तुम्हाला दिसेल.
ह्याचा फायदा कोणत्या ठिकाणी होऊ शकतो शेतकऱ्यांना?
आता ज्या ठिकाणी ज्यांचे उंच पाण्याचे सोर्स आहेत किंवा ज्याचे उंच सोर्स नाहीत, ज्याच्याकडे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी फक्त सायपननी हे याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि भिजवून घ्यायचं. ज्यांच्या मोटरी आहेत त्यांनी मोटरीला जरी प्रेशर जास्त लागत नाही, फक्त त्या लेवलपर्यंत पाणी इतकं येणे इतकं त्यांची मोटर चालली पाहिजे. एकदा त्यात मोटरीतलं पाणी आलं आणि त्या 60 सेंटीमीटर लेवलपर्यंत पाणी आलं की तिथनं पुढं ही सिस्टम ऑटोमॅटिक गरज चालते.
काय करायची गरज नाही.
म्हणजे प्रेशर पण कमी लागतो.
बर.
म्हणजे असं नाही की 7.5 HP पाहिजे, 10 HP पाहिजे, अगदी 3 HPच्या मोटरमध्ये पण तुम्ही 10 एकर एका वेळी भिजू शकता एकाच वॉलवर.
बर.
आपल्याला असं वाटतं की एका वॉलवर एकच वॉल चालतो, म्हणजे 1 एकरचा किंवा 1.5 एकरचा. इथं 10 एकरपर्यंत आणि 700 फुटापर्यंत सिस्टम एकसारखी चालेल. म्हणजे कुठे
साधारणपणे एक एकरी खर्च किती येईल याचा?
एकरी आता ह्याच्यात खर्च वेगळा काही नाही. ही लॅटरलचा खर्च जो आहे तो 9.5 ते 10 रुपये मीटरलाच मिळते आणि आपली नेहमीची जी आहे ती पण तेवढ्यालाच मिळते.
आणि आपली नेहमीची? बर.
इथं फिल्टरचा खर्च वाचला तुमचा, मोटरचा खर्च वाचेल, बाकीचे ऑपरेटिंग कॉस्ट जे असते त्या सगळ्या कमी होतील.
बर.
पाईपलाईन तुटातुटीचा विषय येत नाही. आपल्याकडे प्रेशर कमी झालं की पाईपलाईन तुटते, गाळ कमी तिथं साचला की इकडे प्रेशर कमी होतं, तसं तिथं काय होत नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. हा, आता गाळ आता ती जी फिल्टर आहे म्हणजे साधा कापड आहे फक्त, पण त्याच्यामध्ये तुम्ही शेवाळ किंवा शारपट जमीन असेल तर, शारपट पाणी असेल तर कसं ते हे
ह्याचा संबंध नाही, तर फक्त लेवलचाच आहे. त्याच्यात एक आहे, शार्पडचं काहीच प्रॉब्लेम नाही, हे चोकअप होत नाही किंवा ॲसिड वॉश करायसाठी बी त्यात आपण ॲसिड टाकलं तर करू शकतो.
चोकअप होत नाही. बर.
थोडंसं शेवाळ जर त्यात अडकून राहिलं जास्त वेळ तर ते लेवल फक्त वर जाऊ शकते, म्हणजे त्यातनं ओव्हरफ्लो होईल.
बर.
त्याला एकदा फक्त शेवाळ बाहेर काढून टाकायचं आणि परत ते फिल्ट्रेशनमध्ये टाकून द्यायचं, तर लेवल तुमची हलणार नाही.
बर. बर.
फक्त गाळ आणि ते शेवाळ एकदा साठलं की फक्त साफ करून घ्यायचं. आणि अशी वेळ ज्या ज्या ठिकाणी चालत हे सगळे सिस्टम पंजाब आणि हरियाणामध्ये चाललेले आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठेही प्रॉब्लेम आला नाहीत आणि 15 दिवसात एकदा फिल्टर साफ करावा लागला त्यांना.
बर.
तर आपल्याकडे तर त्यांच्यापेक्षाही चांगली परिस्थिती आहे.
अच्छा.
आपल्या नदीवर ही इस्रायलची टेक्नॉलॉजी आहे, एनड्रिप टेक्नॉलॉजी आहे की जे इस्रायलच्या एका शास्त्रज्ञांनी तयार केलेली आहे आणि ह्या कृषकमध्ये आपण ते दाखवतो आहे.
ह्याला टेक्नॉलॉजी कोणती म्हणता येत? बर. ह्याचा साधारणपणे शेतकऱ्यांना पैसा, वेळ आणि एकूण त्याच्या ह्याच्यामध्ये कसा फायदा होईल किंवा बचत होईल?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पैसा म्हणण्यापेक्षा आपल्याकडे लाईटचा फार मोठा प्रॉब्लेम आहे.
बरं.
ड्रीप सेम आहे, ते ड्रीप आणि हे ड्रीप आपल्याला कॉस्टमध्ये सारखंच आहे, पण हे जवळपास 5 वर्षे लॅटरला प्रॉब्लेम येत नाही. इलेक्ट्रिसिटीचा बघितलं तर आपल्याला वेळ काळ काय राहिलेलं नाही, ते सकाळी येते किंवा संध्याकाळी येते किंवा नाही पण येत किंवा कमी प्रेशरनं येते.
वॅटेज कमी येतं त्यावेळी मोटरी चालत नाहीत. तर तसं कमी कालावधीत किंवा ज्यावेळी लाईट नसेल त्यावेळी सिस्टम चालणार आहे. फक्त तुम्ही पाण्याचा सोर्स, तुम्हाला 10,000 लिटर पाणी लागते दिवसाला का 50,000 लिटर, तेवढा टँक करायचा, ते टँक भरून ठेवायचा आणि मग सिस्टम आपोआप चालणार आहे.
तेवढं
फक्त एक टँक करून घ्यायचा,
थोडक्यात टँक थोडासा वरच्या बाजूला घ्यायचा, त्याच्यावरती सगळं हे चालेल.
सगळे सिस्टम चालणार, नंतर मोटर लागणारच नाही.
मग ह्याला कुठली एनर्जी म्हणायचं, म्हणजे भौतिकशास्त्रातली?
हे ग्रॅव्हिटी एनर्जी चालते.
हा ग्रॅव्हिटी फोर्स इकडं होईल, पण त्या टाकीतल्या ह्याला काय म्हणता येईल?
हां, ते फक्त आपण लेवल सिस्टम मेंटेन करणे, हां लेवल.
Level pressure.
आणि हे जे हे ग्रॅव्हिटीने चालतंय ह्या ड्रिपच्या डिझाईनवर आहे. ड्रिप पण ह्याचा जे पाणी ते वरून येतं खाली, म्हणजे डिझाईनमध्ये फिरून येताना असं वरून पाणी खाली येतं आहे.
बर,
या ड्रिपमध्ये तुम्ही बघितलं, हां, तर हे पाणी वरून येते, वरून येते, वरून खाली जाते.
हा हा, हे बरोबर आहे. हे दाखवा, हे दाखवा, हे पाणी वरून येते, हे पाणी वरून येते.
आणि ही जी बाण आहे ॲरो, हा सगळ्यात लक्षात ठेवायचा. इन्स्टॉल करताना हा बाण आपल्याला या दिशेनेच लागला पाहिजे.
इथे यारो आहे, इथे यारो आहे आणि हा जो बाण आहे त्या बाणानुसार नळीची जी दिशा आहे ती त्या बाजूला वळवायची आहे.
हां, दिशा आहे वळवायची आहे.
बरोबर आहे.
तर इन्स्टॉलेशनच्या वेळी ही काळजी घ्यायची. आता आपण 700 फुटापर्यंत पण ही लॅटरल एकसारखी, तुम्ही इथला जरी डिस्चार्ज बघितला आणि तिथलाही बघितला तरी आपण काढू शकतो. एका मिनिटामध्ये त्याच्यामध्ये 35 मिली ते 40 मिलीच पाणी येत आहे. तर त्यानुसार हां, एका सेकंदामध्ये 35 मिली आम्ही काल काउंट केला, तर 60 सेकंदात साधारणपणे 2 लिटरचा डिस्चार्ज येत होतो.
शेवटच्या बाजूला पण तेवढंच पाणी येणार. बर, खरं तर एक वेगळं टेक्निक, वेगळं तंत्रज्ञान प्रत्येकाला निवडायची इच्छा असते, परंतु ज्या ठिकाणी वीज किंवा ज्या ठिकाणी फिल्टरचा प्रॉब्लेम येतो किंवा अनेक वेळा अडचणीला सामोरं जावं लागतं, त्या शेतकऱ्यांसाठी हा फिल्टर, हा ड्रीपचा एक प्रकार आहे नवीन, तो अतिशय उपयोगी पडेल असं तज्ज्ञांचं मत आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शेतीमध्ये जे जे बदल हवे ते ते नवे नवे बदल स्वीकारले पाहिजेत आणि जो बदल स्वीकारेल तो टिकेल आणि जो थांबेल तो संपेल. ह्या उक्तीनुसार जर का नवीन तंत्र स्वीकारलं, शेतकरी असं सहजासहजी स्वीकारत नाही, पण सीइंग is believing. तुम्ही ज्यावेळी या ठिकाणी कृषी प्रदर्शनामध्ये हे सगळं पाहाल आणि तुमचा विश्वास बसेल, त्यावेळी ज्या ठिकाणी अशा स्वरूपाची भौगोलिक परिस्थिती आहे तिथं हे ड्रीप तुमच्यासाठी आशादायी, फलदायी आणि आश्वासक उत्पादनाचं ठरेल, अशा आशा करायला हरकत नाही. धन्यवाद.